Are you ready? Ladies and gentlemen.
खचाखच भरलेली आहे म्हसा यात्रेची. तर तुम्ही पण जरूर या म्हसा यात्रेला. हे बघा गर्दी बघा, दुकाना बघा, जॅकेट्स वगैरे भरपूर आले विकायला. ते इथे ब्लँकेट वगैरे आहेत. आकाश पाळणा बघा. ए, लाईट गेली परत. चल,
आणि कोणतीही गोष्ट फक्त साठ रुपयामध्ये.
लाईट गेली आहे, त्यामुळे थोडा अंधार अंधार झालेला आहे, त्यामुळे थोडं कमी दिसत असेल तर ऍडजस्ट करून घ्या प्लीज. आली लाईट परत. हे दीडशे, हे दीडशे. वॉचेस पण आहेत बघा गाईज. भरपूर असा मोठा हर वस्तू विकायला आलेली इकडे, हर वस्तू. तर तुम्ही जरूर विजिट करा म्हसा यात्रेला.
चालू होने जा रहा है, जल्दी
हे बघा मोठा कुवा, मोठा कुवा बघा, मोठा कुवा.
जाने लगी पायलट, जाने लगी कलाकार, पहला पहला पटका चालू होने जा रहा मौत की कुएं का.
आवाज येतोय का गाड्याचा? फटफटीचा आवाज, फटफटीचा आवाज बघा.
ये देखो जाने लगे बुलेट राजा. रॉकी भाई गेट रॉकी, हेलो रॉकी रॉकी, चलो भाई साहब चालू करो, जल्दी लो जल्दी लो, टिकट चालू करो बंदा.
भरपूर अशी गर्दी झालेली आहे. तुम्ही पण लवकरात लवकर या आणि मजा घ्या म्हसा यात्राची.
हे बघा, असे थंडीचे ब्लँकेट वगैरे पण भेटतील तुम्हाला यात. मिठाईचे दुकान आहेत, ब्लँकेट्स आहेत, घोंगड्या आहेत. हे चिमुकले कलाकार बघा, चिमुकले कलाकार यांची कला बघा. कसं एवढूशा रिंगामधून दोघं एक दोघांना पास होत आहे. ढाबे वगैरे पण आहेत. जेवण जेवणा खाण्याची पण अं, व्यवस्था झालेली आहे. परत लाईट गेली. तो पण दाढीवाला ब्लॉगर होता, बघितला का?